हा पूल अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात असलेला राजूर पिंपरकण्याला जोडणारा हा आद्यक्रांतीवीर राघोजी भांगरे जलसेतू. तर इथून दिसणारा नजारा आणि इथलं दृश्य एकदम भारी आहे. तर या शेजारी असलेला गावरान जिव्हाळा camping आणि boting, तर या ठिकाणी आज जायचं आहे. तर नक्कीच व्हिडिओ संपूर्ण बघा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे गावरान जिव्हाळा camping आणि boting. तर आपण जाणार आहे. सध्या आपण आहे पिंपरकण्याचा जो काय पूल आहे त्याच्याच शेजारी असलेलं त्यांचं टेंट हाऊस आहे, तर तिकडे जायचं आहे. आणि बघू शकता गावरान जिव्हाळा boting आणि camping, घरगुती व्हेज नॉन व्हेज जेवण सगळ्या सुविधा आहे मित्रांनो. तिथे गेल्यानंतर तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे लोकेशन अकोले तालुक्यामध्ये राजूर पासून जवळच असलेलं पिंपरकाने गावात गाव आहे. तिथे जे काय पूल आहे निळवंडे धरणावर त्याच्या शेजारी आहे. तर चला नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, गावरान जिव्हाळा जो काय boting आणि camping जो बोर्ड आहे ना, तो तिथेच शेजारी असलेला हा पिंपरकन्या रोड जातो आणि तिथूनच उजव्या बाजूने हा रोड आहे तो थेट जो काय camping आहे त्या साईडने जातो. बघू शकता हा हाच रोड जातो गावरान जिव्हाळा जे काय टेंट हाऊस आहे तिकडे बघू शकताय. आणि इथे शेजारी झाले निळवंडे धरण पण दिसतं, बघू शकताय. जाता जाता धरण पण दिसतं. चला मित्रांनो, हे काय जो काय पिंपरकण्याचा पूल आहे, राजूरवरून तो रोड पिंपरकण्याला येतो या पुलावरून. तर या पुलाच्या शेजारी ही निळवंडे धरण आहे. या शेजारी असलेलं जे काय टेंट हाऊस आहे तिकडे चाललेलं आहे आपण.
बोल ना काही.
तर मित्रांनो, संध्याकाळ झाली आहे, आम्हाला येता येता टाइम झालेला आहे. आणि बघू शकता शेजारी असलेलं जे काय पिंपरकणा पूल आहे आणि इथे शेजारीच धरणाच्याच कडेला असलेलं टेंट हाऊस आहे. तर काय पाणी आहे इथं. तर चला शेवटी आलेलंच आहे किसन पिचड सर, तर त्यांची भेट झालेलीच आहे. तर त्यांचं टेंट हाऊस आहे. चला आता इथं आता तुमचं टेंट हाऊस आहे, camping boting सगळं आहे.
हा, boting camping इथंच राहते.
हा हा
मग इकडं पाठीमागं बोट राहते आपली खाली.
हा हा
पण आता सध्या आपण ती बोट विकून टाकली, लोखंडी होती ना, कारण तिचा आवाज जास्त येत होता, त्याच्यामुळे ती विकून टाकले.
हा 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 हम्म
तर आता आपण पावसाळ्यात जूनमध्ये नवीन एक बोट आणणार आहे, स्पीड बोट आणणार आहे, जेणेकरून पंधरा माणसं बसतील असे.
हा हा जून मध्ये हा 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 हा
मग इकडं खाली टेंट लावतो इकडं खाली.
खाली टेंट लावायचा विचार आहे का?
हा, आणि वरती मग एखादा मग ज्यांना वरती पाहिजे ते वरती राहते.
हा हा
वर बरीच म्हणजे मोठी जागा आहे.
हम्म हम्म. तर भरपूर येतं सगळ्या सुखसुविधा आतमध्ये जाऊन तर बघणारच आहे. चला तर थोडक्यात टेंट हाऊस दाखवा तुमचं कसं काय आहे.
चला.
चला तर पेंटिंग वगैरे याच्यावर तर चार खांबावर असलेलं हे टेंट हाऊस आज आपण नक्कीच बघण्यासाठी आलेलो आहे. काय जबरदस्त आहे.
एकदम मस्त टेंट हाऊस, <laughs> एकदम भारी. तर चला आता तुम्हाला हे टेंट हाऊस दाखवतो. जबरदस्त आहे, इथं सगळ्या सुख सुविधा आहे. तर चार खांबावर उभं असलेलं हे टेंट हाऊस, याच्यामध्ये स्पेस बघू शकता तर भरपूर आहे. इथं सगळ्या सुखसुविधा आहे. तुम्हाला आंघोळ करायची असेल तर इकडं अ, संडास बाथरूम पण आहे. तर अ, आपण किसन पिचड सर आहे त्यांच्याकडूनच जाण जाणून घेऊया इथं काय काय कसं कसं काय तुम्ही कस्टमरला देता. तर अ, नक्कीच अ, हां हां
तर इथं संध्याकाळी आल्यानंतर आपण अं, साडेआठ वाजता जेवण देतोय.
हं, हां हां
जेवणामध्ये मग गावरान चिकन राहतंय आपलं.
हां हां
पर पर्सन आपण अं, आठशे नव्याण्णव घेतोय.
आठशे नव्याण्णवमध्ये.
आठशे नव्याण्णवमध्ये पण बॉयलर चिकन आहे आणि बाराशे रुपयात गावरान चिकन.
हां हां हं, हं.
आणि सकाळी चहा नाश्ता.
हां हां
मग कोणाला boting करायचं असले तर मग आपल्याकडे इकडे boting जागा आहे.
हां हां इकडं बोटिंगचं पण एक पॉईंट आहे का? तर इथून तर एकदम मस्त दिसतं. पूर्ण धरण भरलेलं असल्यावर असा नजारा बघायला मिळतो.
हा. आणि पाणी अजून वरती येतं, आता कमी झालंय पाणी.
हा का?
समोर बोट लावलेलं आहे तिथं.
हा हा तिकडं बोट आहे. म्हणजे इथून बोटिंग साठी तर तुम्ही के- कुठपर्यंत नेता काय?
इथून boting आहे नाही का, आपण वरती एक वाल्मिकी ऋषी म्हणतो त्याला, आपल्याकडे तातोबा ऋषी म्हणतात.
हा. हा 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 तातवा म्हणतात.
तर तिथं आहे नाही का, मध्यभागी पाण्याच्या चारी बाजूने एक बेट आहे.
हा हा हा
तर त्या बेटावरती आपण जातो.
हम्म, हम्म.
तर पावसाळ्यामध्ये धबधबे येते, बोट खाली लावायची आणि वरतूनच भिजून घ्यायचं.
हा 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 ना.
एकदम जबरदस्त धबधबे आहेत.
हा हा
आणि पुढं मग आपला अ, भूगोलामध्ये असलेला रंधा वॉटरफॉल तो पण आहे.
हा हा हा
त्याच्या प पूर्ण प पाणी जिथं उडतं तिथंच आपण बोट घेऊन जातोय.
हा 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 हा
मस्त आहे. तिथं भरपूर पिक्चरचे शूटिंग झाले.
हा तिथं भरपूर.
बरेच राजू चाचा, जान, कुर्बान, भरपूरच असे पिक्चरचे शूटिंग झाले.
हा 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 म्हणजे तुमचं हे ठिकाण आहे, हे ठिकाणापासून जवळच अ, खूप पर्यटन स्थळ आहे भंडारदरा, रंधा.
हो,
म्हणजे समजा त- हा हा दहा ते हा हम्म, म्हणजे दहा ते वीस किलोमीटर अंतरावर इथून अ, काय अ, कोणी आलं तर त्यांना जाण्याची काय सुविधा काय?
दहा ते वीस किलोमीटरच्या अंतरावर भरपूर असे पर्यटन स्थळ आहेत. जाण्याची सुविधा मग एखादा जर अ, स्वतःची ब फोर व्हीलर बाईक असू शकते किंवा मग जर नसली कोणाकडं बाईक तर आपल्याकडं फोर व्हीलर पण आहे.
हं, हा. हं, हा हा
एस सी गाडी आहे आपल्याकडं, मग ती तिच्यामध्ये पण आपण फिरवू शकतो एकदम कमी रेटमध्ये.
हा. हा हा हं, हं. तर अ, एकदम मस्त आहे. एकदम लाईट वगैरे हे मस्त बनवलंय. किती अ, दिवस झाले आहे हे बनवून काय?
अ, ऑगस्ट महिन्यापासून आपण चालू केला आणि चांगला रिस्पॉन्स आपल्याला भेटला.
हा ऑगस्ट मध्ये. हा ना.
आणि आता आपण लवकरच इकडं पण अ, दुसऱ्या साईडला चालू करणार आहे.
हा हा म्हणजे जसे अ, लोकांची डिमांड तसं नवीन.
हा, डिमांडनुसार आता आपण चालू करणार आहे.
हा हा तर अ, मित्रांनो बघू शकता हे या ठिकाणी लाईट वगैरे ब- जबरदस्त आहे. आता संध्याकाळची वेळ आहे ना, तर बघू शकता लाईट वगैरे. तर जमिनीपासून जवळपास किती फुटावर आहे?
अं, पंधरा फुटावर हाईट आहे.
तर पंधरा फुटावर वरती हाईट आहे. पूर्ण अं, जमिनीच्या वरती हे टेंट हाऊस बनवलेलं आहे. इथं मस्त गॅलरी वगैरे आहे. इथून आपण मस्त नजारा बघू शकताय. तर संध्याकाळची वेळ आहे त्यामुळे मग अं, दिसत नाही, पण हे पूल तर दिसतोच. पाणी वगैरे एकदम जबरदस्त आहे. इथून तुम्ही फिशिंग वगैरे करू शकताय, कारण ज्यांना फिशिंगची आवड आहे ते फिशिंग पण करू शकताय. तर अं, या अ, निळवंडे धरण तर खूपच मोठा पसारा आहे. जवळपास अ, रंध आहे तिथपर्यंत त्याचा पसारा आहेच. तर तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवलाच आहे आणि आतमधला तर नजारा पण तुम्ही बघितलाच आहे. इथे अ, किती या टेंट हाऊस मध्ये किती माणसं राहू शकतात?
एक पाच जण आरामात अं, झोपू शकतात.
हा ना, पाच.
बेडवरती तीन माणसं आरामात झोपू शकतात.
हा हा. हम्म, हम्म.
आणि इकडे ज्याला एखाद्याला वायफाय पाहिजे असेल, वायफाय, टी व्ही, सगळे म्हणजे सगळी सुविधा आहे.
हा हा. सगळी सुविधा इथं एकदम.
नाईटसाठी आपला स्पीकर आहे.
स्पीकर पण आहे, कोणाला डान्स वगैरे करायचा असलं तर त्यासाठी स्पीकर वगैरे आणि ब्लँकेट वगैरे तरी भरपूर दिसतं.
डान्स वगैरे करायचा भरपूर आणून ठेवलेलं आहे. एक तीस चाळीस जण जणांसाठी आपण सगळं मटेरियल आणून ठेवलंय.
हा हा. हा हा. समजा कोणी आलं तर अ, त्यांना कपडे वगैरे नसले तर इथं सगळं सुविधा आहे.
तर सगळी सुविधा.
हम्म हम्म. बाथरूम, संडास वगैरे सगळ्या सुविधा आहे तुमच्याकडं. तर अ, आलो होतो, म्हणलं चला हा किसन पिचड सरांचा टेंट हाऊसला भेट देऊ देऊया.
हम्म.
तर तुमचा काय कॉन्टॅक्ट नंबर काय कोणाला यायचा?
माझा कॉन्टॅक्ट नंबर eight double zero seven double zero six one eight five, म्हणजे आठशे सातशे एकसष्ट पंचेचाळीस.
आणि तुमचा हां हा तुमचा पत्ता पण डिटेलमध्ये सांगा, म्हणजे कोणी आलं तर.
राजूरपासून आहे नाही का, अ, राजूरपासून एक साडेतीन किलोमीटरच्या अंतरावर उत्तरेला पिंपरगणी गा गाव आणि राजूर यांच्याच मध्यभागी आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे जल सेतू आहे.
हं, हं,
म्हणजे धरणांमध्ये महाराष्ट्रात सर्वात उंच ब्रिज आहे, तर त्या ब्रिजलाच भेटून आहे.
हं. हां हां. म्हणजेच तुम्ही राजूरला आले, तुम्ही अ, मुंबई पुण्यावरून थेट तुम्हाला राजूरला यायचं आहे आणि तिथूनच अ, किती किलोमीटर आहे राजूर?
साडेतीन किलोमीटर.
साडेतीन किलोमीटर असले त्यांचं टेंट हाऊस आहे. तर नक्कीच अ, तुम्ही पण अ, भेट देऊ शकता, इथला अ, आनंद घेऊ शकताय. तर अ, खरंच तर तुमचं टेंट हाऊस एकदम सुंदर वाटलं, कारण अ, या ठिकाणी इतक्या जमिनीपासून उंच हाईटवर पूर्णपणे सगळ्या सुखसुविधा बघायला मिळाल्या. तर नक्कीच अ, इथं रात्री आले तर नक्कीच एकदम भारी वाटतं, कारण आम्ही संध्याकाळीच आलेलो आहे. आणि जेवणाची सुविधा काय कसं?
जेवणाची म्हणजे कस्टमरच्या नुसार राहणार.
हं,
कोणाला बोकडाचं मटण, कोणी बॉयलर कोंबडी पाहिजे कोणाला गावरान कोंबडी पाहिजे, मग त्यानुसार मग कोणी कोणाला फिश पाहिजे, मग त्याच्यानुसार मग आपण बनवून देतो.
हां हां. हम्म, हम्म. तर चला.
आणि जेवणामध्ये नाही का तांदळाची भाकर, बाजरीची भाकर, गव्हाची चपाती आणि राईस एवढ्या गोष्टी राहतात.
हां. हं. हां हां. म्हणजे या भागामध्ये जे काय गावरान भाग.
आणि एकदम चुलीवरच्याच आपण आपल्या जसं गावाकडं घर घरगुती करतो त्याच पद्धतीत आपण भाकर भाकरी
हा ना. हां. हां हां. म्हणजे आपण घरगुती या भागामध्ये ज्या पद्धतीने बनवतात त्याच पद्धतीनुसार.
त्याच पद्धतीत.
हां, एकदम गावरान पद्धतीने. तर चला मित्रांनो, आलो होतो इथं अ, किसड किसन पिचड अ, सरांच्या टेंट हाऊसला. त्यांचा पण यूट्यूब चॅनल आहे गावरान जिव्हाळा. तर अ, त्यांना भेटून पण खूप भारी वाटलं. तर अ, नक्कीच अ, धन्यवाद तुमचं. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला पण व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करून नक्कीच सांगा हा व्हिडिओ कसं झाला. आणि ज्याने सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा आणि हाईप करायचं पण राहिलं असेल हाईप पण कर- करून घ्या. तर धन्यवाद. जय adivasi, जय महाराष्ट्र.